भाजपा ओबीसी मोर्चाच्या वतीने निवेदन. मालेगाव येथील 3 वर्षीय चिमुरडी अत्याचार प्रकरणाचा निषेध करत भाजपा ओबीसी मोर्चाच्या वतीने नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. त्याप्रसंगी ओबीसी मोर्चा अध्यक्ष प्रकाश चकोरे, सरचिटणीस दीपक पाटील, शंतनू शिंदे, शरद काकड, ज्योती चव्हाणके, विजय देवगावकर, ओबीसी मोर्चा प्रसिद्धी प्रमुख हेमंत शिंदे, माजी शहर अध्यक्ष वाघावत सर, युवा मोर्चा संपर्क प्रमुख मयूर राऊत, राजश्री भावसार, चौधरीताई, वंदना पाटील, सीमा राऊत, कविता राणे, अनिता शिरोडे, शैलजा ब्राह्मणकर, रेखा कोटक यांच्यासह आदी उपस्थित होते.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात AMP video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.